श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. बघा स्वामी भक्तांनो, प्रत्येक जण स्वामींचे काही ना काही सेवा करत राहतं, नामजप करतं, आरती, अन्नदान असो, मंदिरात जाऊन दर्शन घेणं असो किंवा इतर कोणती नित्यसेवा असो, प्रत्येक सेवा ही प्रभावी सेवा असते. पण स्वामींना सगळ्यात प्रिय कोणती सेवा आहे ज्याच्यामुळे स्वामी आपल्यावर लवकर प्रसन्न होतील, अशी सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. तर बघा, स्वामींच्या सेवा, सगळ्या सेवा खरंच खूप प्रभावशाली आहेत. कोणतीही सेवा तुम्ही स्वामींची करा, फक्त सगळ्यात महत्त्वाचं असतं त्याच्यामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवणं. श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुम्ही अगदी साधी सोपी सेवा जरी केली ना, फक्त नामस्मरण जरी केलं ना, तरी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतात. पण जेव्हा केव्हा तुम्ही कोणतीही सेवा करणार असाल त्यावेळेस तुम्हाला काही नियमांचं पालन करायचं असतं. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की सेवा कोणती सर्वश्रेष्ठ आहे व त्यासोबतच तुम्ही कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे जेणेकरून स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. तर सगळ्यात पहिली सेवा मी तुम्हाला सांगते, नामस्मरण. स्वामी महाराजांनी स्वतः सांगितलं आहे, स्वामी महाराज स्वतः म्हटलेले आहेत की तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि जर तुम्हाला या गोष्टीची खात्री मिळवायची असेल ना, तुम्हाला जर बघायचं असेल ना, तर नक्की तुम्ही एकदा श्री स्वामी समर्थ नामाचं नामस्मरण करून बघा. तुम्हाला नक्की जाणवेल की स्वामी आपल्या पाठीशी आहेत. आणि तो मंत्र तुम्ही जर ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र जर तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने आणि सातत्याने वारंवार जर घेतला ना, तर तो मंत्र तुमच्या जीवनामध्ये नक्की चमत्कार घडवणार आहे. नामस्मरण म्हणजे फक्त ओठाने जपणं नसतं. ओठाने फक्त ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ असं म्हणून तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार नाही आहे. नामस्मरण करताना तुमचं मन, तुमची बुद्धी, तुमचा आत्मा ह्या सगळ्यांचं एकरूप झालं पाहिजे. तुम्ही या सगळ्यांना एकरूप करून नामस्मरण करायचं आहे आणि तेव्हाच तुम्हाला स्वामी सेवेचं फळ मिळणार आहे. जिथे नाम तिथे स्वामीचं अस्तित्व हे नेहमी लक्षात ठेवा. त्यासोबतच तुम्हाला निस्वार्थ सेवा करायची आहे. स्वामींना जर तुम्हाला प्रसन्न करायचं असेल तर तुम्हाला निस्वार्थ सेवा करायची आहे. ही पण दुसरी अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे, ती म्हणजे निस्वार्थपणे इतरांची मदत करणे. भुकेल्याला तुम्ही अन्न द्या, दुःखी माणसाला आधार द्या, आजारी व्यक्तीची सेवा करा.
या सेवेने देखील स्वामी तुमच्यावर लवकर प्रसन्न होतात, कारण स्वामी प्रत्येक जीवामध्ये आहेत. आपण जर एखाद्या गरजू व्यक्तीला मदत केली, रस्त्याने जाता येता कोणाला भूक लागली आहे, त्याचा चेहरा बघून तुम्हाला कळतं की याला कशाची तरी गरज आहे, काहीतरी खाण्याची, तुम्ही त्याला अगदी साधा 5 रुपयाचा बिस्किट पुडा जरी घेऊन दिला ना तरी तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये स्वामी दडलेले आहेत, त्यामुळे नक्की तुम्ही इतरांची, गरजू व्यक्तींची मदत करा. स्वामी समर्थांचे जीवन देखील लोककल्याणासाठीच होतं. त्यांनी कधीच देवाकडे स्वतःसाठी मागितलं नाही, त्यांनी नेहमी लोकांसाठी मागितलं आहे. आणि आपणही जेव्हा लोकांची मदत करू त्यावेळेस देव आपल्याला भरभरून देतो. त्यामुळे दान करणं खरंच खूप सर्वश्रेष्ठ मानलं जातं आणि त्यातली त्यात अन्नदान तर अति महत्त्वाचं आहे. त्यामुळे दुसरी सेवा असेल ती म्हणजे तुम्ही निस्वार्थपणे लोकांची मदत करा. तिसरी सेवा आहे गुरुवचनाचं पालन करायचं आहे. जो कोणी गुरुवचनाचं पालन करेल ना श्रद्धेने, भक्तीने आणि मनापासून, त्याला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुम्ही फक्त पूजा करत आहात, तुम्ही फक्त आरती करत आहात, तुम्ही फक्त सेवा करत आहात, त्याने तुमची सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तर स्वामींच्या शिकवणीप्रमाणे जीवन जगणं ही सर्वात प्रभावशाली सेवा आहे. प्रामाणिकपणे, संयम, श्रद्धा, धैर्य आणि सत्कर्म हे स्वामींना खूप प्रिय होतं. जर का आपण खोटं बोलत असू, लोकांबद्दल वाईट विचार करत असू किंवा कोणावर अन्याय होत असेल तर ते आपण डोळ्यांनी बघत असू आणि देवापुढे जाऊन दिवा लावत असू, तर ती सेवा आपली कधीच फळाला येत नाही. त्यामुळे स्वामी काय सांगतात, नेहमी इतरांची मदत करा, इतरांबद्दल वाईट बोलू नका, इतरांवर अन्याय होईल असं वागू नका. असं जर तुम्ही केलं ना तर तुमच्यावरती स्वामी कधीच प्रसन्न होणार नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सुखात असो किंवा दुःखात असो, नेहमी स्वामींचं नामस्मरण करत राहा. भरपूर जण असं करतात की दुःखामध्ये फक्त देव आठवतो त्यांना, सुखामध्ये ते त्यांचं जीवन जगत असतात आणि दुःख आलं की स्वामी माझ्या मागे दुःख आलं, स्वामी मला अडचणीतून बाहेर काढा असं म्हणत असतात. अशा वेळेस देखील आपल्याला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. तुम्ही सुखात असा, दुःखात असा, कधीही तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करत राहा. बघा, स्वामी माझ्या पाठीशी आहेत हा विश्वास ठेवणं ही सगळ्यात मोठी सेवा आहे. त्यामुळे तुम्ही सुखामध्ये दुःखामध्ये नेहमी एवढं लक्षात ठेवा की स्वामी माझ्या पाठीशी आहेत. जेव्हा परिस्थिती कठीण असते, पैसा नसतो, आजार असतो, अपमान सहन करावा लागतो, तेव्हा देखील आपल्याला स्वामींचं नाव सोडायचं नाही आहे. मनामध्ये अढळ विश्वास, स्वामींबद्दल श्रद्धा असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे सुखात दुःखात संकटात तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करत राहायचं आहे. बघा भक्तो, तुम्ही जर सगळ्यात प्रभावशाली सेवा म्हणत असाल तर अखंड नामस्मरण, निस्वार्थ सेवा, स्वामींच्या शिकवणीचं आचरण आणि स्वामींवरती सुखामध्ये असो किंवा दुःखामध्ये असो, संकटात असो, श्रद्धा ठेवणं, हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही फक्त नारळ फोडला आणि हार अर्पण केला आणि श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण केलं किंवा नित्यसेवा केली, पण तुमच्या मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास नसेल तर तुमची सेवा तुम्हाला फळ देणार नाही आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनसेवा देखील करणं, लोकांना मदतीला धावणं, लोकांबद्दल वाईट न बोलणं ही देखील खूप महत्त्वाची सेवा आहे. त्यामुळे नक्की तुम्ही संकल्प करा की दिवसातून एकदा तरी तुम्ही 108 वेळा श्री स्वामी समर्थ नामाचा जप अगदी मनापासून कराल आणि कोणीही संकटात असेल, कोणालाही तुमची गरज असेल त्याच्या मदतीसाठी तुम्ही धावून जाल. शेवटी एवढंच म्हणेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जय जय रघुवीर समर्थ.